B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 3 महिन्यांपूर्वी निर्घृण हत्या झाली आणि तेव्हापासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे वादाच्या भोवऱ्यात सापडले. आज संतोष देशमुख यांच्या हत्येतील क्रूर फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचे आदेश दिले. त्यानुसार मुंडे यांनी राजीनामा दिला.
पवनचक्की ऊर्जा प्रकल्पातील एका कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी वसूल करण्यास मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांनी विरोध केला. त्यातून वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीनं देशमुख यांची हत्या केली. या सर्व गुन्हेगारी कृत्यामागं राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्ह्यातील नेते आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचाही आरोप झालाय. त्यातून मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती, मात्र त्यांनी राजीनामा दिला नव्हता. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणातील अटकेत असणाऱ्या एका आरोपीच्या मोबाईलचे स्क्रीन लॉक सीआयडीनं उघडलंय आणि त्यातून देशमुख यांची हत्या करतानाचे अत्यंत क्रूर फोटो आणि व्हिडिओ समोर आलेत. त्यातून संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध वाढलेल्या लोकक्षोभाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज त्यांचा राजीनामा घेतला.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे.
राज्याच्या अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी मुंडे प्रकरण चांगलंच गाजलं. अखेर सरकारची प्रतिमा मलिन होऊ नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं. मुंडे यांचं मंत्रीपद आता ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.